नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवते सातारा स्पेशल झणझणीत चिकन थाळी. तर त्याच्यामध्ये एक मसाला करून आपण ह्याच्यामध्ये तीन रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. रेसिपी जरा जरी आवडली असेल, कुठे जरी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती नवीन असा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तर चला करू सुरुवात. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक किलो चिकन घेतलं आहे आणि चिकन स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि मीठ घातले. आता हे चिकनला व्यवस्थित असं लावून घेते. व्यवस्थित लावून झालं आहे. आता सगळ्यात अगोदर मी चिकन कुकरला शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथं मी कुकर शि गरम करायला ठेवला होता. त्याच्यामध्ये मी तेल घातलं, एक दोन पळे तेल घातले, तेलाच्या किटलीमधले दोन पळे. त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. आता हा कांदा थोडासा मी रंग बदलेसपर्यंत परतवून घेणार आहे. तर कांद्याचा थोडासा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे स्वच्छ धुवून चिकन आणि हळद मीठ लावून ठेवलं होतं हे चिकन मी या कांद्यामध्ये घालून घेते. आता एक तीन ते चार मिनटं हे चिकन चांगलं परतून घ्यायचं. चिकन जितकं जास्त आपण छान परतून घेऊ ना तेवढी टेस्ट खूप मस्त येते. त्यासाठी एक पाच मिनटं चिकन मी चांगलं परतून घेऊन आता ह्याच्यावरती झाकण घालते आणि एक पाच सहा मिनटं मी बारीक गॅसवरती हे चिकन वाफलाय ठेवलं होतं. तर इथं बघू शकता चिकन मस्त असं वापरलं गेलं आहे आणि चिकनला बऱ्यापैकी खूप जास्त पाणी पण सुटलं आहे. चिकन शिजाय तर असं खूप जास्त वेळ लागत नाही, वाफेवरती पण चिकन खूप जास्त मस्त शिजलं जातं, पण खूप वेळ लागतो. आणि इथं मला रस्सा सुकं असं बनवायचे, त्यासाठी मी इथं मी शिजवून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही चिकनला किती मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. चिकन शिजवायला थंड पाणी कधी वापरायचं नाही, थोडंसं कोमट तरी करून वापरायचं. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातली. परत एकदा मी व्यवस्थित असं मिक्स करते आणि ह्याला झाकण घालून दोन शिट्ट्या करून घेते. कुकरच्या शिट्ट्या होत्यात तोपर्यंत इथं मसाला बनवते. तर मसाल्यामध्ये अगदी साधं सोपं जे आपण नेहमी बनवतो तसंच आहे. तर एक तीन मोठे साईजचे कांदे मी असे उभे चिरून घेतलेत. एक वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेत. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. आल्याचा थोडासा तुकडा घेतला आहे आणि दोन टोमॅटो मध्यम आकाराचे चिरून घेतलेत.
तर अगदी कमी मसाला आहे. तर सगळ्यात अगोदर मी कढई गरम करायला ठेवले आणि कढईमध्ये ही खोबरं मी चांगलं असं भाजून घेते. खूप जास्त करपवणार नाही, अगदी थोडंसं रंग बदलायला लागला की नाही की खोबरं काढून घेणार आहे. तर इथं बघू शकता खोबऱ्याचा थोडासा रंग बदलला आहे. आता ह्याच्यामध्येच मी दोन चमचे पांढरे तीळ घेतले होते, तर हे तीळसुद्धा घालते. तीळ घातल्यामुळे ना आपले जे आपण रस्सा करणार ना थोडं थोडासा घट्टसर होतो किंवा खूप जास्त मसाले वापरायची आवश्यकता नाही पडत. तिळाच्या ऐवजी तुम्ही दोन चमचे इथं ते तांदूळसुद्धा वापरू शकता, तांदळाचं पीठ. आता कांदा घातला आहे, कांद्यासोबत मी इथं आलं आणि लसूणसुद्धा घातला आहे आणि एक चमचाभर इथं मी तेल घातलं आहे आणि हा कांदासुद्धा मी चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. बघू शकता कांदा चांगला भाजला आहे, लसूण आणि आलं पण चांगलं भाजलं गेलं आहे. आता हे सगळं मी एका ताटात काढून घेते आणि हे व्यवस्थित असं मिक्सरला बारीक असं ह्याचं वाटण करून घेते. तर चिकन हे कसं शिजतंय, मी मसालासुद्धा करून घेतला आहे आणि इथं कलेजी फ्राय करते. तर ही कलेजी घेतली आणि स्वच्छ अशी धुवून घेतले. आता इथं ज्या कढईमध्ये मी मसाला वापरला त्याच कढईमध्ये ही कलेजी करणार आहे. तर सगळ्यात अगोदर तेल गरम करून घेतलं आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. कांदा थोडासा परतवून घेणार आहे, हलकासा रंग बदलायला लागला की ह्याच्यामध्ये जे आपण वाटण करून ठेवलं होता मसाला त्यातलं एक चमच्याभर वाटण घेतले. आता हे वाटणसुद्धा चांगलं असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे चांगलं भाजून घेणार आहे कांदा आणि हे वाटण. खोबरं लसूण तर आपण वाटून भाजून घेतला होता, त्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर आता इथं एक चमच्याभर मी कांदा लसूण मसाला घातला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले, थोडीशी इथं काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालणार आहे रंग येण्यासाठी आणि थोडीशी हळद घातली. आता हे सगळे मसाले मी चांगले एकजीव करून घेते. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करता का कलेजी फ्राय, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मसाला मस्त असा तयार झाला आहे. आता जी कलेजी मी स्वच्छ अशी धुवून घेतली होती ही या सर्व मसाल्यामध्ये घालून घेते. आता एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मी मस्त असं परतवून घेणार आहे याला मसाल्यामध्ये. आणि या कलेजीमध्ये मी पाणी घालणार नाही, फक्त वाफेवरती ही शिजवून घेणार आहे. इथे बघू शकता मी मस्त अशी एक तीन ते चार मिनटं ही कलेजी चांगली अशी परतवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने झाले. आता त्यानंतर याच्यामध्ये अर्धी अर्धा चमचा चिकन मसाला घातला आहे. परत एकदा ही कलेजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. आता ह्याच्यावरती झाकण घालून मी शिजायला बाजूला ठेवून देते. बऱ्यापैकी भरपूर असं पाणी कलेजीला सुटतं आणि त्याच्यामध्येच कलेजी छान अशी शिजून तयार होते.
तर कलेजी शिजा दुसऱ्या गॅसवर टाकले. आता इथं रस्सा करून घेऊया. तर रश्श्यासाठी मी इथं एक चार पळ्यात तेल गरम करायला घेतलं आहे. किटलीमध्ये जी छोटी पळी असते ना त्या पळीनं तेल घेतलं आहे, एक चार पळ्या घेतलं आहे, कारण छान तरी येण्यासाठी. आणि जो मसाला वाटला होता त्या मसाल्यातलं मी इथं अर्धं वाटण घेतलं आहे, म्हणजे सहा ते सात चमचे इथं वाटण घेतलं आहे मी. खूप जास्त घट्टसर हा रस्सा नसतो, छान पातळसर असतो. आता हा मसाला मी चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घेते. मसाला सगळा भाजलेला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही याला भाजायला. आता एक तीन चमचे मी कांदा लसूण मसाला जे आम्ही नेहमी भाजीसाठी वापरतो तो सातारा स्पेशल. त्यानंतर चिकन मसाला एक चमचा घेतला आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतली आणि मीठ घेतलं आहे. शिजवतानासुद्धा मीठ वापरलं होतं इथं. आता हे स वाटण आणि हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घेतले आणि बघू शकता खूप मस्त असं मसाला तयार झाला आहे. आता इथं रस्सा बनवते. तर जे आळणी पाणी काढून घेतलं होतं हे आळणी पाणी आणि थोडंसं चिकन मी या रश्श्यामध्ये घातलं आहे. आवश्यकतेनुसार अजून पाणी घालायचं. मी ही भाकरीसोबत खाण्यासाठी करणार आहे त्यासाठी. आणि सातारा स्पेशल असं मस्त तरीदार चिकन आहे, हे पातळच असतं. तर इथं पाणी घातलं आहे आणि इथं बघू शकता या पद्धतीने झालेलं आहे. आता ह्याला उकळी येऊन देणार आहे जरा. कोथिंबीरसुद्धा घातली भरपूर. आता इथं उकळी आली बघू शकता. आता बारीक गॅसवरती झाकण घालून एक दहा ते दहा अकरा मिनटं मी बारीक गॅसवरती मस्त असं याला उकळवून घेते. तोपर्यंत आपली इकडे कलेजी बघूया. तर इथं बघू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे कलेजीला आणि कलेजी छान अशी शिजली आहे. आता मी कलेजी बारीक असे तुकडे करून घेतले नव्हते, तर शिजल्यानंतर ही कलेजी थोडीशी बारीक करून घेते आणि छान शिजल्यानंतर कलेजी असे मस्त तुकडे होतात त्याचे. तर अशा पद्धतीने उलटण्याने मी त्याचे बारीक असे तुकडे करून घेते कढईमध्येच. तर आता छान बारीक झाले, परत त्याच्यावरती झाकण ठेवते आणि मस्त एक चार पाच मिनटं मी बारीक गॅसवरती परत एकदा ठेवून देते. थोडीशी कच्ची आहे त्यासाठी. तर इथे कलेजी आपली तयार झाली आणि मस्त कलेजी शिजले, छान तेल सुटले, तर बघू शकता. आणि लोखंडी कढईत केली त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजूनच खूप भारी आली. तर खूप मस्त अशी शिजली गेली कलेजी बघू शकता इथं. आणि पाणी न घालता शिजवलेली कलेजी आहे. तर चला मग रस्सा बघूया कसा झाला आहे. एक दहा मिनटं हा बारीक गॅसवरती रस्सा उकळतोय आणि बघू शकता मस्त इथं चिकनचा रस्सा तयार झाला आहे. खूप छान तरी सुटली आणि गॅस बंद केल्यानंतर पण ही तरी खूप मस्त अशी येते. तर बघू शकता इथं मस्त लाल भडक चिकनचा रस्सा तयार झाला आहे.
तर चला मग लगेचच सुकं चिकन करूया. तर सुकं चिकन बनवण्यासाठी मी कढई घेतली आणि कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तर एकच मसाला केला आहे, त्याच्यामध्ये आपण तीन चिकनच्या रेसिपी बनवल्यात. आता हा एक मोठा चमचा भरून दीड चमचा मसाला घातला आहे. मसाल्याला तेल सुटलं की त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ घातले. आता हे सगळे मसाले मी चांगले व्यवस्थित मिक्स करून घेते. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले मिक्स करून घ्यायचे. तर इथं बघू शकता मसाला चांगला तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये जे चिकन मी बाजूला काढून ठेवलं होतं हे चिकन घालून घेते. आता या मसाल्यामध्ये हे चिकन मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिकन शिजलेलं आहे त्याच्यामुळे खूप जास्त आपल्याला इथं शिजवायचं नाही, पण या मसाल्याची चव सगळ्या चिकनला गेली पाहिजे, त्यासाठी बारीक एकदम बारीक गॅस करून एक पाच मिनटं तरी आपल्याला हे चिकन बारीक गॅसवरती ठेवून द्यायचे. तर इथे भरपूर अशी कोथिंबीर पण घालून घेते. कोथिंबीर घातल्यानंतर परत मिक्स करते आणि झाकण ठेवून चिकन पाच मिनटासाठी मी अगदी बारीक गॅसवरती ठेवून देते. तर एक पाच मिनिटांनी बघूया आपण सुकं चिकन मस्त असं तयार झालं आहे. तुम्हाला जर थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर त्यात थोडंसं आळणी पाणी किंवा साधं पाणी घालायचं आहे. तर इथे बघा मस्त असं सुकं चिकन तयार झालं आहे. तर गॅस बंद करते आणि लगेचच आपण इकडे भाकरी करूया. तर भाकरीसाठी मी इथं बाजरीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ घातलं आहे. आता हे पीठ आधी सगळ्यात चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. पीठ चांगलं मळलं की भाकरी पण मस्त होते आणि मऊ लुसलुशीत होते. चिकनचा रस्सा किंवा नॉनव्हेजची कोणतीही भाजी असेल तर त्याच्यासोबत भाकरीच खायला खूप मस्त लागते. तर इथे पिठाचा गोळा मस्त असा मळून तयार झाला आहे. पीठ व्यवस्थित मळलं गेलं का नाही की भाकरी पण अगदी सरसर सरसर पुढं सरते. तर थोडंसं पीठ मी ताटामध्ये चाळून घेतले. आता ही भाकरी व्यवस्थित अशी थापून घेते. छान अशी पातळसर भाकरी थापून घेतली. इकडं तवा गरम करायला ठेवला होता, तवा चांगला गरम झाला आहे. आता ह्याच्यावरती ही भाकरी घालून घेतली. आता ह्याला वरतून व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं.
आता वरचं पाणी जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत भाकरी दुसऱ्या बाजूने उलटवायची नाही. तिथे बघू शकता पाणी चांगलं सुकलेलं आहे आणि भाकरी आता दुसऱ्या बाजूने भाजायला घालायची. तवा चांगला गरम असला की भाकरी पटापट भाजतात. अशा पद्धतीने केलं की भाकरी मस्त भाजली जाते. आता दुसऱ्या बाजूने भाकरी तव्यावरती भाजायला घातली. तर इथे छान अशी भाकरी फुगायला लागले, बघू शकता तुम्ही, आणि मस्त भाकरी आपली तयार झाली. चिकनसोबत ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी खूप मस्त लागतात. तर थोडीशी मी आता जाळावरती सुद्धा ही भाकरी भाजून घेते, म्हणजे छान खमंगपणा येईल. तर चला मग आता सगळंच करून तयार झाले, तर वाढूया ताट. तर ताट घेतले तर ताटामध्ये सगळ्यात अगोदर जो मस्त असा चिकनचा रस्सा केला होता तो रस्सा घेतला आहे. त्यासोबत सुकं चिकन, कलेजी फ्राय, गरमागरम खरपूस थोडीशी कडक अशी केलेली बाजरीची भाकरी, त्याचसोबत इथं कांदा घेतला आहे, लिंबू घेतला आहे आणि मी इथं अगदी झटपटवाली बिर्याणी बनवली होती, ती बिर्याणीसुद्धा घेतली. तर चला मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मस्त तयार झाले सातारा स्पेशल चिकनची थाळी. तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला वाटली का खावीशी, आवडल्या असेल तर नक्की जरूर लाईक करा रेसिपीला. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने बनवता का कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा सांगा. तर ही आपली तयार आहे मस्त झणझणीत सातारा स्पेशल चिकन थाळी. तर चला भेटू परत अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसोबत.